सद्गुरू घरचे अमृत पिले बाई काचा विचार केला नाही ग सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग काचा विचार केला नाही ग सदगरू घरचे अमृत पिले बाई काचा विचार केला नाही ग अमृत एक गोट त्याने भरले माझे पोट अमृत पेले एक गोट त्याने बरले माझे पोट सद्गरु घरचे अमृत पिले बाई निंदकाचा विचार केला नाही ग सद्गरु घरचे अमृत पिले बाई ग निंदकाचा विचार केला नाही ग अमृत पिलेयका वाटी गुरु बहिणीच्या झाल्या बेटी अमृत पिलेयक वाटी गुरु बहिणीच्या झाल्या बेटी सदगर घरचे अमृत पिले बाई गिंदकाचा विचार केला नाही ग सद्गुरु घरचे अमृत पिले बाई निंदकाचा विचार केला नाही ग अमृत पिलेयक प्याला गुरुने मला मंत्र दिला अमृत पिलेयक प्याला गुरुने मला मंत्र दिला सदगुरु घरचे अमृत पिले बाई ग निंदकाचा विचार केला नाही ग സത്ഗരൂഘര അമൃത പീ ബൈ ഗന്ദ വിചാരദ അമൃത പീലേ ജരണ സോടവി ജന അമൃത പീ ജ മരണ സോടവി സരച്ച അമൃത പീ ബൈ ഗന്ദക വിചാര गरचे अमृत पिले बाई गंद काचा विचार केला नाही ग निंदकाचा विचार केला नाही ग निंदकाचा विचार केला नाही ग धन्यवाद